Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भारतीय जनतापार्टी अक्कलकोट शहरतर्फे दिनदर्शिका दोन हजार बावीसचे प्रकाशन व भाजपाचे नूतन पदाधिकारी नियुक्ती कार्यक्रम पक्ष कार्यालयात लोकप्रिय सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली खासदार जयसिद्धेश्वर महास्वामीजी व शहर अध्यक्ष शिवशरण जोजन यांच्या शुभ हस्ते पार पडला. त्यावेळी मिलन कल्याण शेट्टी, मोतीराम राठोड, प्रभाकर मजगे, महेश हिंडोळे, यशवंत धोंगडे, रमेश कापसे, शिवशरण वाले, ऋषी लोणारी, मल्लीनाथ स्वामी, शिवशंकर स्वामी, अंकुश चौगुले, दया बिडवे, महादेव कामनूरकर, नागराज बहिरगोंडे, भागानगरे, आतिश पवार, कांतू धनशेट्टी, ननहू कोरबू, आनंद पवार, सिद्धू माळी, संकेत कुलकर्णी, सौरभ हाळके, पवन बिराजदार, स्वामी घोडके, दशरथ कोरे, अशोक जाधव, स्वामीनाथ घोडके उपस्थित. बसवंत कलशेट्टी, बंदीछोडे बबलू कामनूरकर, लखन झंपले उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.